महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील शहापूर परिसरात सिनारमास प्रकल्पासाठी पोहोच रस्ता तयार करताना सुमारे 400 ते 500 मीटर कांदळवनाची बेकायदेशीर कत्तल करण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजपा नेत्या पल्लवी पाटील यांनी केलाय. ही घटना 15 नोव्हेंबर 2025 रोजी घडली असून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांचे उल्लंघन करून एमआयडीसीने पर्यावरणाचा उघड विध्वंस केल्याचा दावा त्यांनी केलाय. या प्रकरणी जिल्हाधिकारी किशन जावळे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्याकडे निवेदन सादर करून तातडीची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. शहापूर औद्योगिक क्षेत्राला 2006 पासूनच स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असून लोकांचे आक्षेप डावलून हा प्रकल्प रेटला जात असल्याचा आरोपही करण्यात आलाय. सर्वे नंबर 596/अ मध्ये झालेल्या कांदळवन कत्तलीबाबत तक्रार देण्यासाठी शेतकरी पोयनाड पोलीस ठाण्यात गेले असता लेखी तक्रार घेण्यास नकार देण्यात आल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. वनविभागाकडे तक्रार करूनही कारवाई न झाल्याचंही नमूद करण्यात आलंय. या प्रकरणात एमआयडीसी अधिकारी आणि कंत्राटदारांवर गुन्हे दाखल करणं, पर्यावरणीय हानीचा वैज्ञानिक अहवाल जाहीर करणं, तक्रार न घेणाऱ्या पोलिसांवर कारवाई करणं आणि कामांना तात्काळ स्थगिती देण्याच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. न्याय न मिळाल्यास न्यायालयीन लढ्याचा इशाराही पल्लवी पाटील यांनी दिलाय. दरम्यान, पोयनाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय देशमुख यांनी कांदळवन तोडीबाबत कोणतीही तक्रार मिळाली नसून केवळ तलावात कचरा आणि राख टाकल्याबाबत तक्रार प्राप्त झाल्याचं स्पष्ट केलंय.
नमस्कार, माझं नाव पल्लवी पाटील. मी धाकटे शहापूरची रहिवाशी आहे. आज एमआयडीसी मार्फत सिनारमस कंपनीचा धेरण शहापूर औद्योगिक पोहोच रस्ता जो चालू आहे, त्या पोहोच रस्त्यामध्ये कांदळवन विभागाचे काही झाडं आहेत, ती बेकायदेशीररित्या कत्तल चालू आहे. आम्ही वन विभागाकडे तक्रार केली असता त्यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार देण्यासाठी गेलो असता आमची तक्रार घेतली नाही. त्यामुळे मी आज जिल्हाधिकारी तसेच SP मॅडमकडे आज निवेदनपत्र आम्ही सादर केलं आणि शेतकरी तसंच पर्यावरणावर जर घात होत असेल तर तो मी कोणत्याही प्रकारे सहन करणार नाही. आम्ही ग्रामस्थ, धाकटे शहापूर ग्रामस्थ तसेच मोठे शहापूर आणि धेरण ग्रामस्थ अशा या गोष्टींना बळी पडणार नाहीत आणि न्यायालयात जायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीत. तरी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा ही नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.